नमस्कार, तुम्ही पाहतात आरोग्यदूत न्यूज. हरिभाऊ तुकाराम पाटील, जिल्हा संपर्क प्रमुख, अखिल भारतीय मराठा संघ जळगाव यांनी महाराष्ट्र राज्य शासनाला विनंती केली आहे. महाराष्ट्रात ज्या बहिणीचे मतदार यादीत नाव आहे अशा सर्व बहिणींना कोणत्याही नियम अटी न ठेवता एक समान लाडकी बहीण योजनेत सामावून घेण्यात यावे. कारण आपण 18 वर्ष वय पूर्ण असलेल्या बहिणीचे मतदान राज्य शासनात चालते, तर मग 18 वर्ष वयाची बहीण लाडकी बहीण योजनेत का चालत नाही? ज्या बहिणीचे नाव महाराष्ट्र राज्याच्या मतदार यादीत नाव आहे अशा बहिणींना लाडकी बहीण समजून योजनेचा लाभ देण्यात यावा, अशी मागणी हरिभाऊ तुकाराम पाटील, जिल्हा संपर्क प्रमुख, अखिल भारतीय मराठा महासंघ जळगाव, संस्थापक अध्यक्ष बल्लाळेश्वर युवा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य, पाचोरा, महाराष्ट्र राज्य.
महाराष्ट्र राज्य शासनाने लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. माझं राज्य शासनाला आपल्यामार्फत नम्र विनंती आहे की राज्य शासनाने लाडकी बहीण योजनेमध्ये वयाची अट ठेवलेले 21 ते 60 वर्ष याच महिन्याला त्या 1500 रुपये महिन्याचा लाभ मिळणार आहे. तर माझं राज्य शासनाला आपल्यामार्फत सांगू इच्छितो की मतदान यादी ही राज्य शासनाकडे आज रोजी अवेलेबल आहे. तर त्या मतदान यादीत 18 वर्ष वयाची अट ठेवलेली आहे. तर माझं असं मत आहे की 18 वर्षाच्या जेवढ्या महिला त्यांच्याकडे रेकॉर्ड आहे त्यानुसारच सर्व 18 वर्षाच्या ज्याचं नाव मतदान यादीत असेल त्या सर्व महिलांना 1500 रुपये सरसकट लाभ देण्यात यावा. राज्य शासनाला असं वाटतं का की त्यांना 21 वर्ष वयाचंच मतदान मिळेल, 18 वर्षाच्या वयाच्या बहिणींचं मतदान मिळणार नाही? तर माझी राज्य शासनाला विनंती, पुन्हा विनंती आहे की राज्य शासनाने मतदार यादी त्यांच्या निवडणूक आयोगाकडे, सर्व महसूल विभागाकडे मतदान यादी महिलांची किती संख्या महाराष्ट्र राज्यात हे त्यांच्याकडे अवेलेबल आहे, त्यानुसार प्रत्येक लाडक्या बहिणींना 1500 रुपये महिना सरसकट लाभ देण्यात यावा. त्यासाठी कोणताही कागद, उत्पन्नाचा दाखला, रेशनचा दाखला असा अट न ठेवता डायरेक्ट बँक अकाउंट घेतलं, डायरेक्ट त्या बहिणींच्या अकाउंटला डायरेक्ट 1500 रुपये द्यावे असं माझं म्हणणं आहे. दुसरे आणखी विनंती आहे की लाडकी बहिणीचं वय नका ठेवू. ती काल जरी जन्मली असेल ती पण राज्य शासनाची लाडकी बहीण आहे. तर त्या सर्व बहिणींना 1500 रुपये महिना शासनाने सरसकट द्यावा ही आपल्यामार्फत शासनाला विनंती करण्यात येते की राज्य शासनाने हे पुन्हा विचार करावा आणि राज्य शासनाला 18 वयापासून सर्वांचं मतदान हवं आहे. 21 वर्ष वयाच्या बहिणींचं ते 60 वर्ष वयाच्या बहिणींचंच मतदान नको आहे. तर त्यांना 18 वर्षापासून ज्या बी बहिणा महिला असतील त्यांचं मतदार यादीत नाव आहे त्या अशा बहिणींना 1500 रुपये लाडकी बहीण योजनेमार्फत देण्यात यावे ही आपल्यामार्फत विनंती आहे.
आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.